तुम्ही बनवलेली भाकरी चिरते, मध्येच उलते किंवा तव्यावर टाकताना जर तुटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर एकदम पातळ आणि टम्म फुगलेली भाकरी आज आपण बनवणार आहोत. एकदम मस्त तयार होते, अजिबात पहिल्याच प्रयत्नामध्ये ही भाकरी तुम्हाला जमणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच एकदम पातळ अशी खरपूस भाकरी बनवायला सुरुवात करूयात. तर इथे एक मी परात घेतलेली आहे, यामध्ये आपल्याला बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. जर कोणतीही भाकर बनवायची असेल तर अगोदर ते पीठ चाळूनच घ्यायचं, नाहीतर जाडं पीठ असेल तर भाकरीसुद्धा उलण्याची दाट शक्यता असते. आता इथे बाजरीचं पीठ मी चाळून घेतलं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ जे आहे छान मऊ होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. तर एकदम थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे, कारण बाजरीचं पीठ जर पातळ झालं मळताना तर भाकरीसुद्धा व्यवस्थित येत नाही, चिटकून बसते खाली. त्यामुळे थोडंसं कडक किंवा निब्बरच पीठ आपल्या इथे मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून एकट्ठा पीठ सगळं करून घ्यायचं. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि कितीही पातळ भाकरी केली तरी पण अजिबात उलत नाही, मोडत नाही किंवा तव्यावर टाकताना मध्येच तुटत नाही. त्यामुळे शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि अशा प्रकारची भाकरी नक्की बनवून बघा. तर बघू शकता बाजरीचं पीठ सगळं एकट्ठा करून घेतलेलं आहे, म्हणजे एकत्र मी सगळं मळून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि अशा प्रकारे आपलं हे पीठ एकदम जोर देऊन मळून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा प्रकारे खूप मस्त भाकरी लागते, ही एकदम खरपूस तयार होते, अजिबात तुटत नाही. तर जोपर्यंत हे पीठ आहे मऊ होत नाही ना तोपर्यंत आपलं हे पीठ असं मळत राहायचं आहे. जर पीठ जर खरबुडं दिसत असेल तर भाकर ही उलण्याची दाट शक्यता असते. तर बघू शकता सॉफ्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, पीठ एकदम सॉफ्ट दिसत आहे. तर मधून अधूनमधून अशा प्रकारे पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं. तर एकदम सॉफ्ट असं पीठ तयार झालेलं आहे. तर बघू शकता दिसताना लगेच सॉफ्ट दिसत आहे साईडने. तर आता यातला आपण एक उंडा काढून घेऊया. जेवढी आपल्या भाकर बनवायची मोठी किंवा छोटी त्यानुसार याचा उंडा काढून घ्यायचा आहे. तर मी जास्त मोठी किंवा छोटी देखील बनवत नाही, मीडियमच भाकरी बनवत आहे. तर इथे मी एक उंडा काढून घेतलेला आहे. आता याला अशा प्रकारे हातावरती गोल करून घ्यायचं, त्यानंतर अशा प्रकारे चेपटं करायचं आणि दोन्ही हाताने थोडंसं लांब करून घ्यायचे आहे, म्हणजे थोडीशी मोठी करून घ्यायची आहे ती भाकरी. तर बघू शकता अशा प्रकारे. आता थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं खाली, म्हणजे चाळणीने चाळून घ्यायचं, जेणेकरून पीठ सगळीकडे पांगल्या जाईल. आणि भाकरीचा उंडा ठेवायचा आणि त्यावरती सुद्धा थोडंसं पीठ टाकायचं. एक हात दुसऱ्या साईडने ठेवायचा, म्हणजे भाकरी गोल येते. तर एका हाताने भाकरी थापून घ्यायची जोपर्यंत थोडीशी मोठी होत नाही तोपर्यंत. तर बघू शकता भाकरी आता थोडी मोठी झालेली आहे, दोन्ही हाताने थापायची आहे, म्हणजे एकदम पातळसर अशी भाकरी थापली जाते चहूबाजूने. तर जेवढी पातळ बनवायची तेवढी पातळ तुम्ही भाकरी बनवू शकता, कारण पीठ एकदम छान असं मळलं गेलेलं आहे, त्यामुळे भाकरी अजिबात उलणार नाही किंवा तुटणार नाही.
भाकर थापून झाल्यावरती मध्यभागी जर जाडी वाटत असेल तर थोडासा थापून घ्यायचा आहे. साईडने सुद्धा जर जिथे तुम्हाला जाड वाटत आहे तिथे सुद्धा तुम्ही थापून घेऊ शकता. चला तर भाकरी बनवून तयार झालेली आहे. गॅसवर तवा ठेवला, थोडंसं पाणी शिंपडून बघी बघायचं, म्हणजे तवा जास्त गरम असेल तर भाकर जास्त जळण्याची शक्यता कमी असते. तर यावरती भाकर टाकून घ्यायची आणि इथे फुल गॅस ठेवायचा आहे, जेणेकरून भाकर छान पचली जाईल. भाकर टाकल्यावर लगेच पाणी लावून घ्यायचं आहे. भाकरीला सगळीकडं पाणी लावायचं, म्हणजे कोरडी जर भाकरी राहिली तर भाकर उलण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी लावताना चहू बाजूने कुठेच कोरडं ठेवायचं नाही, व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला. तर बघू शकता इथे भाकरी छान अशी बनवून तयार झालेली आहे. तिला पाणीसुद्धा लावलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने थोडीशी कोरडी झाल्याच्या नंतर आपण याला पलटून टाकूयात, म्हणजे भाकरी छान अशी पचली जाते. तर आता भाकरी कोरडी झालेली आहे, लगेच दुसऱ्याही साईडने पलटून घेऊयात. अगोदर भाकरीच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या, त्यानंतर भाकरी पलटून टाकायची आहे उलटण्याने. तर बघू शकता मस्त अशी पचली गेलेली आहे व्यवस्थित. आता इथे गॅस हा फुलच ठेवायचा आणि भाकरी दुसऱ्याही साईडने भाजून घ्यायची. तर बघू शकता दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून झालेली आहे. आता तव्यावरतीच तुम्हाला ही भाकरी मी एकदम टम अशी फुगून दाखवते. दुसरी भाकरी तुम्हाला मी गॅसवरती भाजून दाखवणार आहे, तर हिला तव्यावरतीच भाजून दाखवणार आहे. बघू शकता एकदम टम्म अशी पुरणपोळीसारखी आपली भाकरी इथे फुगलेली आहे. तर हिला असंच भाजून घ्यायचं आहे तव्यावरती, एकदम खरपूस असं भाजायचं आहे. बघू शकता एकदम पापुद्रा आणि भाकरी एकदम वेगळी दिसत आहे. एकदम मस्त असा कडक पापुद्रा तयार झालेला आहे. चला तर मग ज्या साईडने भाजायची राहील तिथे सुद्धा थोडासा दाब देऊन भाजून घेतलेली आहे. एकदम खरपूस असा पापुद्रा झालेला आहे. भाकरी आपली छान भाजून झालेली आहे. तर दुसरीसुद्धा भाकरी मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे आणि तुम्हाला ती गॅसवरती भाजून दाखवणार आहे. चला तर हिला काढून घेऊयात आणि दुसरीसुद्धा तुम्हाला भाजून दाखवते. इथे मी भाकरी बनवून घेतलेली आहे, तव्यावरती टाकून घेतली, पाणी लावून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने हिला पलटून घ्यायचं आहे. भाकर टाकल्यावर लगेच पाणी लावायचं, जेणेकरून भाकर उलत नाही किंवा कोरडी पडली तर भाकर तुटते मध्येच, त्यामुळे लगेच पाणी लावून घ्यायचं. सगळीकडे पाणी लावून घेतलेलं आहे. हिलासुद्धा आता कोरडं झाल्यावर पलटून घ्यायचं आणि हिलासुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने तुम्हाला हिला गॅसवरती भाजून दाखवते. तर ही सुद्धा आपली छान अशी भाजून झालेली आहे. तवा उतरून घ्यायचा आणि गॅसवरती हिला भाजून दाखवणार आहे. ही भाकरीसुद्धा एकदम अशी पुरणपोळीसारखीच टम्म फुगलेली आहे आणि खरपूस झालेली आहे. बघू शकता भाकर लगेच फुगायला सुरुवात झालेली आहे. एकदम मस्त अशा भाकरी झालेल्या आहे, पातळसर भाकरी बनवलेल्या आहे. आजचा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच एक लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. तुम्हाला जर भाकरी बनवता येत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशा प्रकारच्या पातळसर भाकरी नक्की बनवून बघा. चला तर मग दुसरीसुद्धा भाकर छान अशी भाजून खरपूस तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही भाकरीची रेसिपी ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. तर इथे भाकरी बनवून तयार झालेल्या आहेत. तर पापुद्रा बघू शकता भाकरीचा एकदम पातळ आहे, भाकरसुद्धा एकदम छान अशी पातळ झालेली आहे, एकदम पॉकेट असं तयार झालेलं आहे. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात.